मनमाड पोलीस स्टेशन हद्दीतील अनकवाडी शिवारात डिझेल पाईपलाईनला छिद्र पाडून डिझेल चोरी करणाऱ्या आरोपींचा नाशिक ग्रामीण पोलिसांनी तपास करत पाच आरोपी ताब्यात घेतले. यामध्ये सात आरोपींनी संगनमत करत अनकवाडे शिवारातील डिझेल पाईपलाईनला छिद्र पाडून प्रति तासाला चार लिटर डिझेल चोरी करत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. याबाबतची अधिक माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
ज्याच्यामध्ये अतिशय उच्च प्रतीचं उच्च दाबाचं पेट्रोलियम तिथून घेऊन जा गेले जा, जा, घेऊन जातात. ज्या पाईपलाईनमध्ये प्रेशर हा खूप जास्त असतो, कारण खूप लांबपर्यंत त्याला घेऊन जायचं असतं आणि त्याच्यामध्ये काहीही झालं तर त्याचे परिणाम हे प्रचंड भयानक आहेत. त्याची दाहकता लक्षात घेता, परिणामाची दाहकता लक्षात घेता त्या पाईपलाईनला कुठल्याही स्वरूपाचे डॅमेज केल्यानंतर त्यामध्ये सेन्सर हे प्रॉपरली बसवण्यात आलेले आहेत, परंतु प्रत्येकजण त्याच्यावर काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि सेन्सर असतील तरीसुद्धा त्याला ओव्हरटेक करून जर थोड्या प्रमाणात जर लिकेज असेल तर ते सेन्सरमध्ये येत नाही. हे त्यामधले काही लॅकूना चोरी करण्याचा प्रयत्न हा करण्यात आला. ह्या गेल्या महिन्यातला विषय आहे. याच्यामध्ये खूप वरिष्ठ पातळीवर याची दखल घेतली गेली होती. बी पी सी एलकडून या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवर त्याची तक्रार नोंदवण्यात आलेल्या होत्या. त्या बाबतीमध्ये हा प्रकार अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि ज्याला माहिती आहे, टेक्निकल माहिती आहे अशा लोकांच्या आधारावर हा सर्व प्रकार करण्यात आलेला असल्यामुळे याच्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करण्याची आवश्यकता होती. गेल्या आठवड्यामध्येच बी पी सी एलचे बरेच अधिकारी माझ्याकडे आले होते आणि यातलं गांभीर्य त्यांनी सांगितलेलं होतं की याच्यामध्ये जर अशा स्वरूपाचं काही सुरू झालं तर याच्यामध्ये एखादी भयानक मोठी घटना घडू शकते, त्याचे पर्या पर्या पर्यावसन हे कित्येक लोकांच्या जीवामध्ये होऊ शकतं. तर ह्या गोष्टी होऊ नयेत आणि अशा प्रकारच्या चोरीला आळा बसावा, लोकांचं जीवनमान वाचावं, त्यातून कुठलीही घटना होऊ नये या दृष्टिकोनातून या घटनेकडे पाहिलं गेलं. याच्यासाठी विशेष टीम मनमाडचे प्रभारी अधिकारी, तिथले एच डी पी ओ यांनी या बाबतीमध्ये विशेष टीम स्थाप स्थापन केल्या आणि अतिशय शितापीने या सगळ्या गोष्टीचा इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर असं निष्पन्न झालेलं आहे की साधारणतः टोटल सात आरोपी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. त्यापैकी पाच आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांचा जो संपूर्ण प्लॉट आहे कशा पद्धतीने केलं या बाबतीमध्ये माहिती ओपन झालेली आहे. त्यामधला जो मुख्य आरोपी आहे त्याला कल्याण या ठिकाणाहून, दुसरे गोवंडी मुंबई या ठिकाणाहून काही आरोपी उचललेले आहेत आणि दोन आरोपी हे लोकलचे आहेत. ह्या लोकलच्या आरोपींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. बाकीचे दोन आरोपी सुद्धा लवकरच अटक केली जातील. या बाबतीमध्ये त्यांनी जे क्लॅम्प लावले होते, पूर्ण पाईपला क्लॅम्प लावून त्यामध्ये एका तासामध्ये साधारणतः चार लिटर पेट्रोल काढण्याची क्षमता त्याच्यामध्ये सुरुवातीला होती, परंतु वॉल्व होते ते बंद चालू करता येत होते, त्यामुळे त्याची क्षमता वाढवता येऊ शकत होती. त्यामुळे सुरुवातीला त्यांनी टेस्टिंग टाईप केलेलं होतं आणि नंतर त्याच्यातून मोठ्या प्रमाणात पेट्रोलची आणि डिझेलची चोरी होण्याची शक्यता होती. तर याच्यामध्ये सुरुवातीलाच हा तपास लागलेला असल्यामुळे भविष्यात याच्यामधून होणारे मोठे जे रेपरकेशन आहेत ते टाळण्यामध्ये मनमाड पोलीस आणि संपूर्ण आपले जे नाशिक ग्रामीणचे संपूर्ण एल सी बी आणि इतर सर्व अधिकारी आहेत यांना याच्या बाबतीमध्ये यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये काही गुन्हेगारावर याच्यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये एक जो सुनील उर्फ सोनू जयशंकर तिवारी आहे याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर दुसरा जो आरोपी आहे जो इरफान मोमीन याच्यावर सुद्धा याच्या बाबतीमध्ये गुन्हे दाखल आहेत. या सर्व केसेस.
सदर गुन्ह्याच्या तपासात बाळासाहेब पाटील ग्रामीण पोलीस अधीक्षक, तेगबीर सिंह संधू अपर पोलीस अधीक्षक मालेगाव, बाजीराव महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांनी दिलेल्या सूचनेनुसार विजय करे पोलीस निरीक्षक मनमाड शहर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कौशल राम निरंजन वाघ, राजेंद्र केदारे, पंकज देवकाते, प्रल्हाद सानप, अशोक व्यापारी, संदीप झालटे, रणजित चव्हाण, राजेंद्र खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी विशेष कामगिरी करून नमूद गुन्ह्यातील आरोपी अटक करून गुन्ह्याची उकल केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.